पुढची बातमी पाहूयात. वाळू माफियांविरोधात महसूल मंत्री chandrashekhar bawankule हे आक्रमक झालेत. अवैध वाळू उत्खनन वाहतूक करणाऱ्यांना MPDA लावण्याचे निर्देश हे आता बावनकुळे यांनी दिलेत. वाळू तस्करी थांबली नाही तर जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक जबाबदार असतील, असं देखील बावनकुळे म्हणाले. बुलढाण्यातल्या महसूल विभागाच्या बैठकीनंतर बावनकुळेंनी हे आदेश दिलेत. वाळू माफियांविरोधात महसूल मंत्री chandrashekhar bawankule हे पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेले आहेत. जिल्ह्यात अवैध वाळू उत्खनन तसंच
जोपर्यंत आमचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन, आणि आता अधिकार दोन्हीकडे दिले आहे, पोलिसांना दिले अधिकार आणि महसूलला दिले आहे. महसूलनी कारवाई करायची, सोबत पोलिसांनी करायची, आता दोघांनी कारवाई करायची आहे. त्यामुळं मी आपल्यासमोर सांगतोय, माननीय जिल्हाधिकारी, माननीय एसपीनी धडाधड MPDA चालू करावे आणि वाळू माफियागिरीवर चाप बसवावा.